नाशिक रोड दहशतवाद विरोधी पथकाने चोरी व गहाळ झालेले 19,45,000 किमतीचे एकूण 130 मोबाईल वेगवेगळ्या भागातून हस्तगत केले. आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या उपस्थितीत फिर्यादी यांना वाटप करण्यात आलंय. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गोपनीय माहितीच्या आधारे दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस अंमलदार राहुल मेहेंदळे अशांनी ही कामगिरी यशस्वीरित्या राबवली असून चोरी व महागडे मोबाईल फोन पुन्हा मिळाल्याचा आनंद तक्रारदार यांनी पोलिसांचे आभार मानून व्यक्त केला.
समज होता की पोलिसांपासून आपण म्हणतो की नाही, एकदा कंप्लेंट केली ना की आपला मोबाईल मिळणार नाही, बस हे फक्त नावाला असतं. पोलीस आपण एक कॉफी द्यायची आणि घरी बसून विसरून जायचं. पण आज 130 लोकांच्या ज्या भावना असतील ना, त्यांच्या हेच असतील की पोलीस खरोखर जनतेसाठीच काम करतं. ते म्हणतात ना, तद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे पोलीस चोरांसाठी वेगळं आणि चांगल्यांसाठी रक्षण करतं, ते हे याचं उत्तम उदाहरण आहे. बस एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बडे साहाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस हवालदार राहुल मेंदळे आदी पोलीस कर्मचारी व तक्रारदार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.